अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तारक मंत्र म्हणजे काय, तारक मंत्र कसा आणि केव्हा म्हणावा, तारक मंत्राचे फायदे काय आहेत या सर्वांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी मैत्रिणींनो, जर का आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर तारक मंत्र हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे. तारक मंत्र या दोन शब्दांमध्येच त्याचा अर्थ सामावलेला आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्याला तारण्यासाठी नेहमी स्वामी काही ना काही उपाय करतच असतात. म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला तारक मंत्र देऊन अनमोल अशी भेट दिली आहे. माझ्या ताईंनो, तारक मंत्रात फार ताकद आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्ही आणि मी, आपण कोणीसुद्धा विचारही करू शकणार नाही. शेवटी ती स्वामींची शक्ती आहे. स्वामींची अगम्य शक्ती या तारक मंत्रामध्ये सामावलेली आहे. म्हणून हा मंत्र तुम्ही म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात मानसिक बळ येते. या मंत्राचा अनुभव अनेकांनी घेतलेला आहे आणि ज्यांना कोणाला डिप्रेशन आलं आहे, सगळं संपल्यासारखं वाटतंय, आता पुढे काय करावं समजत नाही, त्यांनी सतत तारक मंत्र म्हणावा व स्वामी आईंचे प्रेम अनुभवावे. तर मैत्रिणींनो, तारक मंत्र या नावातच सर्व काही आहे. तारक म्हणजे तारणारा, तारून नेणारा. बघा, तुम्हाला डिप्रेस वाटतंय मग तर नक्की तुम्ही तारक मंत्र म्हणा. तुमची कामं अडली आहेत मग म्हणा तारक मंत्र. एकाकी एकटं पडल्यासारखं वाटतंय, रडू येतंय किंवा उदास वाटतंय, मानसिक त्रास होतोय, या सगळ्यांवरही एकच औषध आहे, तो म्हणजे माझ्या स्वामी आईंचा तारक मंत्र. तर मैत्रिणींनो, उदाहरणं देऊन देऊन हे कमीच आहेत. हा तारक मंत्र इतक्या ताकदीचा आहे की तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून समजून वाचली तर खरी जादू काय आहे ते आपल्याला नक्की समजेल. मंत्राच्या पहिल्या ओळीतच स्वामींनी असं सांगितलंय की हे म्हणा, तू निशंक हो, निर्भय हो. स्वामीनामाची व स्वामी बळाची ताकद, प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. स्वामी महाराज स्मृतगामी आहेत, त्यांना अशक्य असे काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात व त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला काळ हातही लावू शकणार नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याला आपल्या मनाला सांगावं लागेल की तू उगाच भीतोयस, हे भय पळून जाऊ दे. स्वामी माऊली असताना कशाला ते भय हवे, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या ओळीतच सर्व काही आहे. कारण स्वामी आई म्हणून आपल्या महाराजांना आपण हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला ना तर एका आईला काय वाटतं हे फक्त आई झाल्यावरच समजते. मग स्वामी आई तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनलंय कदाचित. मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशील त्याविण तू स्वामी भक्त. आई ही आई असली तरी तिच्याकडे पण प्रेम व्यक्त करावे. त्याशिवाय आईला कसे कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते त्याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे की नाही. असंच काहीसं महाराजांचं आहे. महाराजांवर असलेलं प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व नामस्मरणाद्वारे आपल्याला व्यक्त करायचं आहे. स्वामी महाराजांना बाकी कसलीही अपेक्षा नाही. आटव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. माझ्या दादा आणि ताईंनो, आईच तर ती पहिली व्यक्ती असते जी आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तेच महाराज आहेत. आपण विसरू पण स्वामी महाराज आपल्याला विसरणं अशक्य आहे. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे या तारक मंत्रात. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान आपल्याला सांभाळलं आहे. ते अजिबात आपल्याला विसरायचे नाहीत. म्हणूनच आपण आपल्या मनाला सांगायचं आहे की हे मना, तू निशंक हो, निर्भय हो, कसलीही चिंता करू नकोस, कारण स्वामी माऊली आपल्या पाठीशी कायम उभे आहेत. मैत्रिणींनो, तारक मंत्राचे शक्य तेवढे पाठ नित्य नियमाने करून चमत्कार अनुभवा. हा मंत्र कधीही आणि केव्हाही म्हटला तरी चालेल. चालता बोलता उठता बसता आपण केव्हाही हा मंत्र म्हणू शकतो. या मंत्रामुळे आपली स्वामी आई धावत येते आणि आपले संकट दूर करते. म्हणूनच या मंत्राची जादू प्रचिती हा मंत्र म्हणूनच तुम्ही घ्या, तुम्हाला नक्की येईल. जर का हा मंत्र तुम्ही खूपच हळूहळू म्हटला तर शक्ती अंगात संचारते. हा माझा आणि आपल्या बऱ्याच स्वामी भक्तांचा अनुभव आहे. तुम्हीही हा अनुभव नक्की घ्या. या मंत्रात एक कडवे असे आहे की अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. फक्त आणि फक्त या वचनावर आणि स्वामींवर विश्वास ठेवा आणि बघा, या जगातील कितीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्ही सहज मिळवाल. आणि नंतर तुमच्या आजूबाजूचे मित्र मैत्रिणी किंवा नातेवाईक तुम्हाला म्हणतील की अरे तू असे काय करतोस किंवा काय करतेस ग तू, तुझी प्रगती एकदम झपाट्याने होते. तेव्हा मनातल्या मनात स्वतःलाच बोला की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ आहेत. या जगाचा जो एकच मालक आहे, या जगात झाडाचे पानेसुद्धा जो हलवतो, सर्वांचे रक्षण करतो, असे स्वामी महाराज माझ्या मागे होते, आहेत आणि कायम राहणार आहेत. म्हणून आपण सर्वांनी हा तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. हा मंत्र म्हणत असताना एका ग्लासमध्ये पाणी घेऊन बाजूला अगरबत्ती लावून त्याची विभूती त्या ग्लासमध्ये पडेल अशी ठेवावी आणि मंत्र 11 वेळा किंवा 21 वेळा म्हणून झाल्यावर ते तीर्थ म्हणून घरातील सर्व सदस्यांना प्यायला द्यायचे आणि कपाळी लावायचे.
विभूती कपाळी लावायची आणि तीर्थ, थोडे तीर्थ घरामध्ये शिंपडून घ्यायचे. घरात नकारात्मकता राहत नाही. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. स्वामी कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्याबरोबर नेहमी असतात, पण आपण हे लक्षात आणले पाहिजे की स्वामी सदैव आपल्याबरोबर आहेत. ते म्हणतात ना, भगवंताला बघायला तशी दृष्टी असावी लागते. तर मैत्रिणींनो, आशा करते ही माहिती आपल्याला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की रोज नित्यनियमाने तारक मंत्राचे पठण कोण कोण करते, तर नक्की मला सांगा. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र, मैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर भेटू पुन्हा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.